नमस्कार महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. रोज ऑफिसला मी ज्योतिषतज्ञ, सायन्स ॲस्ट्रॉलॉजिस्ट, वास्तुतज्ञ, अंकतज्ञ आणि साबरी विद्या विशारद आणि आयुर्वेदाचं खूप जास्त नॉलेज आणि अभ्यासही करते. म्हणजे पदवी विशारद स्त्री आहे मी. तर आता काय होतं, रोज येणारे प्रश्न काय असतात की संतती होत नाही, चार वर्ष झाले लग्नाला, पाच वर्ष झाले, हे सगळं मला मान्य आहे. पहिले काय व्हायचं, चार पाच वर्ष किंवा दहाही वर्ष संतती झाली नाही तर काही वाटायचं नाही, कारण लग्न मुलीचं पंधराव्या वर्षी आणि मुलाचं एकोणाविसाव्या सहाव्या विसाव्या वर्षी व्हायचं. म्हणजे दहा वर्ष जरी झाले तर मुलगी जास्तीत जास्त पंचवीस वर्षाची होत होती. आता मुलीचं लग्न पंचवीसाव्या वर्षी होतं आणि मुलाचं तिसाव्या वर्षी हो राहिलं आणि त्यांना दहा वर्ष संतती नाही जर झाली तर मुलगी पस्तीस वर्षाची होती आणि मुलगा चाळीस वर्षाचा होतो. तर मग ते तीन चार वर्ष जरी झाले तर त्यांचं बरोबरच आहे. आता ह्या सगळ्या कालावधीमध्ये वय खूप वाढून गेलेलं असतं, पिरियडचे खूप वर्ष लोटून गेलेले असतात आणि फास्ट फूड खाणं आणि खूप जास्त शिक्षण हाय एज्युकेटेड झालेलं आहे, त्याच्यामुळं ऑनलाईन जॉब म्हटल्यावर जागेवर बसून किंवा घरात बसून असतो. त्याच्यामुळं म किंवा मग बाहेरगावी नोकरीसाठी राहावं लागते म्हणून मैद्याचं खाणं, तेलाचं खाणं, अशुद्ध तळा तेलातलं खाणं, पिझ्झा बर्गरसारखं खाणं, मग याने शुक्रजंतू कमजोर झाले आणि मुलांच्या शुक्रजंतूंना फॅट खूप वाढलं आणि मुलींच्या गर्भाशयाला फॅट वाढून, चरबी वाढून शुक्रजंतू जे आहे मु सॉरी स्त्रीबीज जे आहे हे रप्चर होत नाही किंवा मग चांगल्या पद्धतीने वाढत नाही किंवा खूप कमी संख्यात वाढतात किंवा कमकुवत होतात. आणि त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी काय होतात, उशिरा लग्न करतात म्हटल्यावर ना एक दोन गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड होतात आणि याच्यातून यांचे फिजिकल रिलेशन्स ते म जी बॉडी निगेटिव्हिटी म्हणा किंवा बॉडी साईड इफेक्ट ते पण होतात. मग आता याच्यानंतर तुम्हाला तुम्ही सतत ट्रीटमेंट घेताय आणि संतती होत नाही, तर याच्यातून एक आयुर्वेदिक आणि एक टोटका आहे जो तुम्हाला जर काही दोष असेल तर तो तुमचा निघून जाईल. आधी मी टोटका सांगते आणि मग मी आयुर्वेदिक इलाज इलाज सांगते. खूप सोपा आहे आणि खूप सुंदर आहे आणि शंभर टक्के संतती होती. बऱ्याचशा जोडप्यांवर हे मी अवलंबवलं आहे. मी कोणी अंधश्रद्धा पसरवणारा बाबा नाही, मी सायन्स ॲस्ट्रॉलॉजिस्ट आहे आणि रामकृष्ण हरी म्हणजे वारकरी संप्रदायाची व्यक्ती आहे, त्याच्यामुळे भंकसगिरी केली जाणार नाही आहे. फक्त तुळशीची माळ गळ्यात आहे आणि फार सुंदर घर आहे, विठोबा रुक्माईची मूर्ती आहे, त्याच्याशिवाय पूजन नाही आहे, रामकृष्ण हरीशिवाय बोलणं नाही आहे. त्याच्यामुळे उगीचच भंकसगिरी करून तुम्हाला गोलमाल नाही करणार आहे मी.
तर तुम्ही काय करणार आहे, ज्यांना संतती नाही आहे यांनी पहिला टोटका करा. टोटका काय करायचा आहे तुम्हाला, दोघांच्याही उशाखाली, म्हणजे जी उशी तुम्ही घेतात त्या उशाखाली एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. एकच दिवस ठेवायचं आहे, जास्त दिवस नाही. आणि आपल्या गावातल्या स्मशानभूमीची सीमा जिथं संपते ना तिथं ते नाणं फेकून यायचं आहे. आता ते कधी कधी काय होतं, याच्या मागं दोन गोष्टी असतात की आपण प्रेताची जाण्याची बाजू ओलांडली असते किंवा पाणी पण ओलांडलेलं असतं, त्याच्यामुळं गर्भपात सतत होतं किंवा शुक्रजंतू मरतात, हे लक्षात घ्या. मग शुक्रजंतू ब ज्याला म्हणतो की आपण जठरातून किंवा शरीरातून जिवंत येत आहे, पण मग ते आल्यावर मरून जात आहेत. म्हणजे ते याला एक कारण आहे की तुम्ही मृताची वाट वाट ओलांडलेली असते. तर मग ते दोघांनी ते शिक्के त्या सीमेवर सोडून द्यायचे. आता हा झाला टोटगा. आता आयुर्वेदातून एक इलाज आहे तो मी तुम्हाला सांगते. ज्या लोकांना मूलबाळ नाही त्यांनी ओरिजिनल पाचजन्य शंख आणायचा आहे, जो श्रीकृष्ण परमात्म्याकडे होता पाचजन्य शंख. आणि याच्यात काय करायचं आहे तुम्हाला, रात्रीच्या तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या एखाद्या गडूमध्ये किंवा तांब्याचा तांब्या, त्याच्यामध्ये तुम्हाला रात्रभर पाणी ठेवायचं आहे आणि ते तांब्याच्याच डिशने झाकून ठेवायचं आहे ते पाणी. आता हे आयुर्वेदाचा खूप सुंदर नुसका आहे, लक्षात ठेवा. आणि दिवसभरही तुम्ही तांब्याच्या हंड्यातलंच पाणी प्या, हे माझं म्हणणं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यावर तुम्ही काय करणार आहात, ते पाणी जे आहे ते अर्ध अर्ध समभागात वाटून घेणार आहात नवरा बायको, म्हणजे अर्ध बायकोला अर्ध नवऱ्याला. आणि ते अर्ध जे आलेले वाट्याला म्हणजे आधी अर्धा तांब्या पाचजन्य शंखात ओतून घ्यायचा आहे आणि तो आधी नवऱ्याने प्यायचा आहे अर्ध पाणी. परत अर्धं राहिलेलं पाणी त्याच पाचजन्य शंखामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि ते बायकोनी प्यायचे. पाणी सांडून देऊ नका, सांडल्याने काही फरक पडत नाही आहे, पण वाया जाऊ देऊ नका, कारण ती पाचजन्य शंख आणि तांबं ह्या धातूनी एक रसायन तयार होतं आणि ते रसायन शुक्रजंतू जगवायला आणि स्त्रीबीजं खूप स्ट्रॉंग बनवून आणि रप्चर करून गर्भ पकडण्यासाठी गर्भाशयाला ताकद दिली जाते आणि मुलाच्या शुक्रजंतूची वाढ होऊन ते बळकट होण्यासाठी ताकद दिली जाते. इतकी सुंदर गोष्ट आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि मग तांब्यातलं तांब्याच्या हंड्यातलं पाणी का प्या, तर सेम गर्भाशयाला चरबी कमी येते आणि रक्तातली शुद्धता आणि रक्तातलं लोह टिकून राहतं. आणि गर्भ अवस्थेसाठी जर गर्भ राहत नसेल तर आपल्याला रक्ताच्या टेस्ट खूप करायला ला लावतात, म्हणजे रक्तामध्ये लोह किती आहे हे बघितलं जातं. तर ह्या गोष्टींचा तुम्ही सगळ्यांनी हे ठेवा आणि अशाने संतती शंभर टक्के होते. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते की तुमची बहीण आहे किंवा तुमची आई आहे, कोणीही असेल, जिचं तान्हबाळ जिला आहे तिला सांग की मला गोपालकृष्ण दे. म्हणजे बाहेरच्या व्यक्तीला सांगितलं की त्यांना जरा ते वेगळं वाटेल, पण आपल्याच नात्यातली मामी बहीण, आत्या बहीण, आपली सख्खी बहीण, आपली नणंद यांना सांगायचं की छोटी गोपालकृष्णाची मूर्ती द्या. आणि ती आपल्या जिथं श्रद्धास्थान आहे देव्हाऱ्यात नका ठेवू, पण तुमचं बेडरूम वगैरे, बेडरूमही नको, एखाद्या हॉलमध्ये अशी छानशी जागा करा, दोन तीन मूर्तीच लावा आणि रोज दर्शन घ्या आणि सांगा की तुम्ही खेळा की आमच्या घरात येऊन जीवित रूपाने. कारण परमेश्वरावर श्रद्धा असेल तर हे सगळं तुमचं छान होईल आणि तुम्हाला संतती नक्की होणार. हरू नका, कारण ज जीवनामध्ये अशक्य काहीच नाही. तुम्ही मनुष्य जन्माला आलेले आहात आणि प्रयत्न करणं तुमच्या हातात आहे. देवाने जर तुम्हाला जन्म दिला तर खूप काही करण्यासाठी दिलेला आहे आणि सगळंच देवाने न मागता दिलं तर मग तुम्ही जन्माला येण्याची गरजच नव्हती सुखदुःख बघण्याची, मग तुम्ही तर देवच झालात. असं नाही, प्रत्येक गोष्टीला प्रयत्न करावा लागतो. तसं संततीला कोणाला जर जन्मता जन्म अंधत्व आलेलं आहे, कोणाला अपंगत्व आलेलं आहे, कोणाला कॅन्सर झालेला आहे, कोणाची किडनी फेल आहे, कोणाला जन्मताच शुगर आहे, मग तुम्हाला संतती नाही असं झालेलं आहे. त्याच्यामुळं संतती तुम्हाला होणारच. रामकृष्ण हरी हा उपाय शंभर टक्के तुम्ही करणार आहात. आणि आहो भाग्य की गोपालकृष्ण तुमच्या घरात गोपालकृष्ण किंवा राधाराणी खेळेल लवकरच एक वर्षाच्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक जरूर करावा. मी कशावर बोलावं हे तुम्ही सांगावं. ऑल महाराष्ट्राने ही गोष्ट ऐकावी. माझी डिग्री आहे सायन्स ॲस्ट्रॉलॉजर, वास्तुतज्ञ, अंकतज्ञ, हस्तरेषातज्ञ, साबरी विद्याविशारद आणि आयुर्वेद आयुर्वेदाची डिग्री किंवा नॉलेज खूप सारं किंवा अभ्यास मी तो करते असं समजावं. आणि अध्यात्म स्ट्रॉंग असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर कृपया तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि हा इलाज करा तुम्ही, आणि नक्की तुम्हाला संतती झाल्यानंतर माझा नंबर आहे ऐंशी पंचावन्न त्रेसष्ट सत्तावीस चौतीस. मला नक्की कॉल कराल तुम्ही लोक.